करमाळा येथे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महायुतीचा मेळावा संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना बहुसंख्य मतांनी निवडून देऊन लोकसभेत पाठवा असं आवाहन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलंय. भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ करमाळा येथे भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI Athawale गट, रयत क्रांती संघटना व मित्रपक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. यावेळी ते बोलत होते. या मेळाव्याचं आयोजन भाजपचे जिल्हा सरचिटणीस तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य गणेश चिवटे यांनी केलं होतं. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की भारतीय जनता पार्टी व महायुतीने केंद्रात व राज्यात महिला, शेतकरी, विद्यार्थी यांच्यासह समाजातील सर्व घटकांसाठी अनेक लोक उपयोगी कामं केली आहेत. त्या विश्वासावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपण आपले खासदार निंबाळकर यांना निवडून आणून दिल्लीत पाठवायचं आहे असं त्यांनी सांगितलं आहे.
मार्गदर्शन करायला मी उभं राहिलो नाही, पण मी काही गोष्टी आगामी महिनाभरामध्ये आपण सांभाळाव्यात, सगळ्यांनी मिळून जपाव्या त्या सांगायला आलो. त्याचा पहिला भाग सांगितला की कोणाचे नाव घेत बसू नका, नाही तर एखादं नाव राहिलं की गेली तुमच्या हातामध्ये. मला 45 वर्षाचा सामाजिक राजकीय जीवनाचा अनुभव आहे. एखादं नाव राहिलं की गर्दीत माझं शर्ट ओढलंच गेलं म्हणून समजा, आम्ही नाही दिसलो का, का मग राहिला आम्ही नाव कोण घेणार नाही असं म्हणणार नाही. नावच घेऊ नका. मगाशी म्हटल्याप्रमाणे पुष्पगुच्छात वेळ देऊ नका. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता सगळे एकत्र फिरू, सगळे एकत्र बैठक करू, जमलं तर करा. आपापल्या पक्षाची एक वोट बँक असते, आपल्या आपल्या पक्षाचा एक गठ्ठा असतो मतांचा, मग त्यातल्या एक नेत्यांचा एक मतांचा गठ्ठा असतो, तो कसा कमळ चिन्हावर कन्वर्ट होईल, म्हणजे रूपांतरित होईल, म्हणजे मतं मिळतील, याचा प्रयत्न करा. बाकी एकत्र बिकत्र ठीक आहे, एकत्र जेवणाचे कार्यक्रम करू, रामनवमी आहे, एकत्र मिरवणूक काढू, पण माझ्या गटाची मतं किती? माझ्या गटाची मतं 25,000 आहे, ती कशी मिळतील यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि ज्याच्या ज्याच्यामुळे महायुतीतल्या 22 पक्ष झाले, आता 22. काल नवीन पक्ष कोणता जॉईन झाला? हा, मनसे नावाचा एक मोठा पक्ष जॉईन झाला, तो झाला 22वा पक्ष. आता ह्या 22 पक्षांनी जर असं ठरवलं की आम्ही बिलकुल एकमेकांमध्ये विसंवाद होऊ देणार नाही, भांडण होऊ देणार नाही, तर विरोधक समोर शिल्लकच होतं, विरोधक समोर शिल्लक. पण तसं